समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
इथून तुम्ही अकोला पॅटर्न डेव्हलप केला, त्याच्यानंतर त्याला सोशल इंजिनिअरिंग नाव सुद्धा भारतभर मिळालं. काय पॅटर्न होता आणि सुरुवातीला काय रिस्पॉन्स होता त्याचा?
म्हणजे आजही तोच सिस्टम आहे. आपण असं म्हणतो की मराठा समाजाच्या हातामध्ये सत्ता आहे.
हां.
माझं म्हणणं आहे की मराठा समाजाच्या हातामध्ये सत्ता नाही आहे, तर मराठा हाता मराठा समाजातली जी काही घराणी आहेत,
हां.
एकशे एकोणसत्तर घराणी आहेत, त्यांची ही सत्ता आहे. पण हे जे एकोणसत्तर घराणे जे आहेत ते मराठ्यांची सत्ता म्हणून खपवतात.
ओके.
त्याच्या आम्ही सुरुवात करत असताना इथे मराठा समाजाच्या विरोधात आम्ही आंदोलन उभं केलं नाही, तर या घराणेशाहीच्या विरोधातलं आंदोलन उभं केलं.
हां.
आणि त्यामुळे आम्हाला असणारं उमेदवारी ही सोशलायझेशन करता आली
हां.
आणि उमेदवारी ही सोशलायझेशन करता आल्यामुळे
हां.
आम्हाला यश आलं. त्या सगळ्यात हे सोशलायझेशन होतंय असं बघता बघितल्यानंतर या घराण्यांनी पक्ष कॅप्चर केला अशी असणारी परिस्थिती. आज पूर्ण पक्ष जे आहेत,
हां.
शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, काँग्रेस असेल, यांचा अध्यक्ष डिसाईड करत नाही की यांची युती कोणाबरोबर होणार, युती कोणाबरोबर होणार नाही. हे एकशे एकोणसत्तर डिसाईड करतात.
ओके.
आणि म्हणून त्याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये आणि याही निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल की आम्ही थोडीशी स्ट्रॅटेजी बदलली. मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही असं म्हटलं, तुम्ही बारा जागा ज्या कंटिन्युअसली पाच वर्ष हरलेल्या आहेत त्याच्यातलं तुम्ही शेअर करा आमच्याशी.
हं.
ते झालं नाही. या यावेळेस आम्हाला असणारा जो अधिक एक फॅक्टर झाला म्हणजे शिवसेना स्प्लिट झाली होती, त्याच्यानंतर शरद पवारांचा पक्षही स्प्लिट झाला होता, काँग्रेस पक्षामधनं अनेक जण बी जे पीकडे वॉश वॉकओव्हर झाली होती आणि तसं त्यांचं शीन होता. आणि म्हणून आम्ही त्यांना म्हणालो की आम्ही यावेळेसही तुमच्याबरोबर बसायला तयार आहोत.
हां.
त्यांना नाकारता येत नव्हतं, पण त्यांनी असणारं आम्ही दोनच जागा देऊ शकतो आणि त्याच्या पुढे आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही.
हं.
ही जी आहे ही पुन्हा मी असताना म्हणतो की ह्या एकशे एकोणसत्तर घराण्यांनी जी आहे त्यांना भीती अशी आहे की कॅन्डिडेचर हे सोशलाइज झालं तर घराण्याची सत्ता गेली
ओके.
आणि म्हणून यांनाच बाहेर काढा अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आम्ही असं आता ज्या आता आमचा प्रचार असा आहे की ज्यांना ज्यांना वाटतं की सत्ता ही आपल्याकडे असली पाहिजे त्यांनी वंचितला मतदान दिलं पाहिजे.
हां,
काँग्रेसची यादी घ्या, एन सी पीची यादी घ्या, भारतीय जनता पक्षाची यादी घ्या किंवा शिवसेना उबाठे गटची असणारी यादी घ्या, ही सगळ्या आपल्याला असणारं रिप्रेझेंटेटिव्ह त्याच
दिसतील.
एकशे एकोणसत्तर कुटुंबातले आपल्याला दिसतात
ओके.
आणि ते एकमेकांचे नातेवाईक आहेत,
ओके.
जवळचे नातेवाईक. म्हणजे राजकारणाला नात्या गोत्याचं कलर दिलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे. लुटूपुटूची लढाई लोकसभेमध्ये दाखवायची, स्वतःची असणारी लढाई दाखवायची आणि सत्ता कॅप्चर करून घ्यायचं,
म्हणजे मी तुम्हाला फक्त अडवतो की हे काँग्रेस असेल, राष्ट्रवादीचे दोन्ही पक्ष किंवा शिवसेनेचे पक्ष, त्यांच्यात फूट, हे सगळे एकमेकांविरुद्ध जे लढतायत ते त्यांच्या त्यां
हे नौटंकी आहे. या कुटुंबाने भिडवलेली असणार आहे.
ओके.
आम्ही जर नसतो तर या सत्ता जी आहे ती एकशे एकोण एकोणसत्तर कुटुंबांमध्येच खेळली असती.
वाटून घेतलं.
ती बी जे पी मार्फत खेळली असती काय, शिवसेनेमार्फत खेळलेली काय, राष्ट्रवादीच्या दोन्ही ग्रुपमार्फत खेळली काय, काँग्रेसमार्फत खेळली काय, ती कुटुंबामध्येच खेळते. त्याच्यामुळे हा जिंकला आणि हा हरला त्यांना फरक नाही आहे, सत्ता कुटुंबामध्ये राहिलेली आहे.
ओके.
आम्ही आता असताना ती सत्ता सोशलायझेशन करतोय, उमेदवारी आहे. त्याच्यामुळे आमचे प्रत्येक उमेदवार त्याच्या समोरचा असणारा तो कुठल्या समाजाचा आहे ते आम्ही जाहीर करतोय.
हां. ओके.
तेव्हा लोकांना आम्ही असं इंडिके इंडिकेशन हे करतोय की आम्ही सर्वांना घेऊन जाणारं राजकारण करतोय. तिथे उमेदवारीच्या स्वरूपा होताना आता मताच्या स्वरूपामध्ये तुम्ही हे इन्क्लुझिव्ह राजकारण करा असा मी संदेश देतोय. आणि दुसऱ्या बाजूला बी जे पी यांचे सगळ्यांचे उमेदवार तुम्ही बघा तर ते नात्यागोत्यातले उमेदवार आहेत.
ओके. यात.